Smart Ahmednagar news.
तुमचं असणं सर्व काही होतं, आयुष्यातील ते सुंदर पर्व होतं. आज सर्व काही असल्याची जाणीव आहे, पण तुमचं नसणं हीच मोठी उणीव आहे. प्रथम पुण्यस्मरण कै कौशल्याबाई भगवान शेलार यांचे प्रथम वर्षाश्राद्ध मिती भाद्रपद शके एकोणीसशे शेहेचाळीस सोमवार दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. प्रवचन सेवा ह भ प रमेश महाराज डमाळ, पितांबरी देवी आश्रम पैठण यांचे दहा ते अकरा वाजता प्रवचन होईल. आपले विनीत श्री उत्तम भगवान शेलार मुलगा, सौ आशा उत्तम शेलार सून, श्री शरद भगवान शेलार मुलगा, सौ मीरा शरद शेलार सून, सौ कांता भागचंद चोतमल मुलगी, सौ सुनीता श्रीधर जगधने मुलगी, जीवन उत्तम शेलार नातू, विकास शरद शेलार नातू, आशिष शरद शेलार नातू, समस्त शेलार परिवार. कार्यक्रमाचे स्थळ पिंगेवाडी, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
दुसऱ्यासाठी जगता जगता शिर्डीची साई होऊन गेली, पण आज मात्र खरंच सांगतो, तू लाखात एक आई होऊन गेली. तिळतिळ झिजलीस तू आम्हासाठी, कष्ट सोसले अपार. आठवणी येता आई, डोळे पाणावती वारंवार.
स्व कैलासवासी कौशल्याबाई भगवान शेलार यांचे प्रथम वर्ष श्राद्ध मिती भाद्रपद कृ सहा शके एकोणीसशे सेहेचाळीस सोमवादी तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. समस्त शेलार परिवार. कार्यक्रमांचे ठिकाण पिंगेवाडी, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
Smart Ahmednagar news.